असा कोण आहे जो तुमच्या नाकावर बसून तुमचे कान पकडतो?
चष्मा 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 चष्मा.
चष्मा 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 चष्मा.
ओके, पण असा कोणी माणूस आहे का?
माणूस कशाला असेल असं?
नाही, नाही.
नाही नाही, इथपर्यंत येऊच देत नाही.
रेनी सीझन मध्ये आपण जास्त खातो आता.
हो, पॉपकॉर्न तेच ना मग.
हा. भज्या.
अशी कोणती गोष्ट जी फ्रीजमध्ये ठेवूनही गरमच असते?
आलं ते उष्ण असतं.
अरे
5 अक्षराचा एक पदार्थ, पहिल्या 3 अक्षराचे होते फुलाचे नाव, पाचव्या आणि चौथ्या अक्षराचा अर्थ मौज, पहिल्या, दुसऱ्या आणि शेवटच्या अक्षराचा अर्थ नोकर. सांगा पाहू मी कोण? नमस्कार, मी अंकिता शिंदे. Itsmajja मराठीमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत. Premachi Goshta या मालिकेच्या सेटवर आहे आणि मिहीर, राज आणि लकी हे तिघे माझ्यासोबत आहे. तिघेही कसे आहात?
खूप मस्त, मजेत.
मस्त.
सो एक वेगळा गेम आहे ज्याचं नाव म्हणजे कोढ्यांचा गेम आहे. इफ तुम्हाला माहित असेल, कोढी कोढी असतात ना तर.
कोळी
कोढी कोढी सोडवणं म्हणतो.
हां, हो.
हो, म्हणजे बोलवलं होते.
अरे बापरे.
जास्त वेळ नाही लागणार. सो पहिला आहे, असा कोण आहे जो तुमच्या नाकावर बसून तुमचे कान पकडतो?
नाकावर बसून कान पकडतो.
वस्तू आहे, माणूस.
चष्मा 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 चष्मा.
चष्मा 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 चष्मा.
ओके, पण असा कोणी माणूस आहे का?
माणूस कशाला असेल असं?
नाही, नाही.
नाही नाही, इथपर्यंत येऊच देत नाही.
ओके, असं काय आहे ज्याला कापल्यावर लोक गाणे म्हणतात?
कापल्यावर गाणी म्हणतात. नसेल पण काहीतरी वेगळं सुचतं ना.
आपल्यावर गाणी म्हणतात.
कापल्यावर गाणी म्हणतात.
काय वस्तू?
माहिती.
काय ते एक हिंट.
केक. अरे यार,
हा.
बापरे.
ओके, असं काय आहे ज्यामध्ये सगळं लिहिलेलं आहे पण तरी सुद्धा आपण ते वाचू शकत नाही?
सगळं लिहिलंय.
नशीब नशीब.
वेळ. अच्छा, नशीब. काय
इंडियन बोलला.
पाटील बुवा राम राम, दाढी मिशी लांब लांब, असं काय आहे?
काय काय?
काय काय काय?
पाटील बुवा राम राम, दाढी मिशी लांब लांब.
मला वाटलं हे परत एक Tongue Twister आहे.
पाटील बुवा राम राम, दाढी मिशा लांब लांब.
दाढी मिशा लांब लांब.
मला हे कळलंच नाही पण.
ओके, खाण्याची गोष्ट आहे एक.
शेव, सुतरफेणी.
सुतारफेणी किंवा म्हातारीचे केस.
नाही,
तेच सुतरफेणी असते.
नाही.
मी जवळ आहे.
अच्छा. हो. अरे हा. हा.
स्वतःलाच डाऊट आहे. हो, असं कसं काय शक्य आहे?
अरे असं काय बोलतो?
मी कसं आन्सर
तो मालिकेत हेल्प करतो, रिअल लाईफ मध्ये तो थोडासा आता.
सांग सांग सांग.
माझे केस,
तू जवळ आहेस.
काय बोललो होतो मी? शेव बोललो होतो.
माझे केस.
अच्छा, चकली.
म्हणजे एरवी सागरला तू खूप सपोर्ट वगैरे करतो.
चकली, शेव, चकली, चकली.
चकली नाही.
ठीक आहे, रेनी सीझन मध्ये आपण जास्त खातो आता.
तिखट
हो, पॉपकॉर्न तेच ना मग.
हा. भज्या,
राज,
कणीस, कणीस.
कांद्याच्या भज्या.
येस येस,
कणी.
कणी जातेच ना, तेच असे
पॉपकॉर्न
अरे कणीस आणि पॉपकॉर्न
पॉपकॉर्न बोललो.
पॉपकॉर्न.
म्हणजे
मला हे होतं ते मी डायरेक्ट असं गेलो मी इथे.
सेमच आहे.
मला ते दिसलं असं पॉप कणीस, काय माहित.
आपण क्लोज कशी होतो बरं? बर.
नाही, ते सुतारफेणी वगैरे ते कसं असं लांब लांब वगैरे त्या हिशोबाने ते थोडं क्लोज.
हा हा हा.
ओके, अशी कोणती गोष्ट जी फ्रीजमध्ये ठेवूनही गरमच असते?
फ्रीज मध्ये जास्त वावर नसतो.
काय असतं रे ते?
आलं ते उष्ण असत.
अरे आवड आहे, उत्तर बरोबर आहे.
वा, हा म्हणजे
काय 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 बोल?
आलं.
नाही.
जिंजर अजून
नाही, पण जवळ आहेस.
बापरे, दरवेळी जवळ आलं.
असेच काहीतरी.
गरम मसाला.
अरे
आता
हे तर संपणार पण.
पण मी फ्रीजला ठेवतच नाही.
बरं, प्रश्न असा आहे की उत्तर काय आहे?
प्रश्न असं आहे, उत्तर काय आहे? हे ऐकलंय मी कुठेतरी, पण
प्रश्न असा आहे की उत्तर काय आहे?
फेमस आहे.
दक्षिण नाही प्रश्न
हा
दिशा.
उत्तर. हा ठीक आहे,
हा,
अशी
क्लोज.
उत्तर काय दक्षिण दिशा.
कोणती गोष्ट जी आपण खाण्यासाठी विकत घेतो पण कधीही खात नाही?
खाण्यासाठी विकत घेतो पण कधीही खात नाही.
चमचा. चमचा, काटा, चमचा, सुरी,
हो हो,
प्लेट आणि
काटा, प्लेट.
प्लेट.
हा, प्लेट.
मग ठीक आहे, your close.
हा हा, हो हो, My God,
okay, so आता लास्ट आहे, थोडस मोठं आहे.
डिफिकल्ट. हा
मुकुट माझ्या डोक्यावर आहे, जांभळा झगा माझ्या अंगावर आहे, आहेत मला काटे जरा सांभाळून.
वांग नाही, वांग.
हा, वांग.
वांग.
ओ my God.
Shit.
एक लास्ट.
हा,
हा म्हणजे
7 करोड.
फक्त दोन ओळींवरती तू ओळखलं म्हणून.
मला पण ना.
ओके, एक लास्ट आहे हा.
लॉक
5 अक्षराचा एक पदार्थ, पहिल्या 3 अक्षराचे होते फुलाचे नाव, पाचव्या आणि चौथ्या अक्षराचा अर्थ मौज, पहिल्या दुसऱ्या आणि शेवटच्या अक्षराचा अर्थ नोकर. सांगा पाहू मी कोण?
खूप फास्ट बोलीस का?
ओके,
पहिले तीन फूल.
पहिलं
5 अक्षर, पहिल्या 3 अक्षराचे होते फुलात. हा हा, Great, well done guys, छान होता.
गुलाबजाम. 14 करोड झाले.
14 करोड.
Thank you so much. खूप छान वाटलं तुमच्याशी गप्पा मारून. पण जाता जाता प्रेक्षकांना काय सांगाल?
आजपर्यंत आमच्या मालिकेवर जसं प्रेम केलं, आमच्या सगळ्या टीमवर, आमच्या कास्टवर जसं प्रेम केलं, तसंच इथून पुढे करत राहा. आम्ही नवीन नवीन एपिसोड तुमच्यासाठी तितक्याच मजेदार पद्धतीने, तितक्याच एनर्जीने करण्याचा प्रयत्न करू आणि तुम्ही असंच आमच्यावर प्रेम करत राहा. Thank you so much.
Thank you.
Thank you.
Marathi मनोरंजन सृष्टीमधील मालिका, चित्रपट, नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा itsmajja Marathi या आपल्या नवीन.